लखलखणाऱ्या या ताऱ्यांना सांगतो आम्ही फरमान आहे. स्वराज्य रक्षक आमचा शिवबा या महाराष्ट्राचा प्राण आहे. मोगलांचा करुणी नाश, देती आम्हा गडकिल्ले साक्ष. या भूमीला रक्षिणारा शिवबा या मातीची शान आहे. स्वराज्य रक्षक आमचा शिवबा या महाराष्ट्राचा प्राण आहे. स्त्री जातीची करण्या रक्षा, अत्याचारींना केली शिक्षा. स्त्री दाक्षिण्य जपणारा आमचा शिवबा, अखंड नारी शक्तीचा सन्मान आहे. स्वराज्य रक्षक आमचा शिवबा या महाराष्ट्राचा प्राण आहे. जिजाऊचा तो गुणी बाळ, झाला जुलम्यांचा कर्दनकाळ. मनुस्मृतीला लाथाडणारा तो शिवबा, त्या माऊलीचा अभिमान आहे. स्वराज्य रक्षक आमचा शिवबा या महाराष्ट्राचा प्राण आहे. रयतेचा तो जाणता राजा, बहुजनांचा तो छत्रपती, समतेचा तो पुरस्कर्ता, साता समुद्रा पार त्याची कीर्ती. स्वातंत्र्याची ठिणगी पेटविणारा शिवबा या मुलकाची शान आहे. स्वराज्य रक्षक आमचा शिवबा या महाराष्ट्राचा प्राण आहे. रयतेचे राजे, कुळवाडी भूषण, बहुजन प्रतिपालक, स्वराज्याचे निर्माते राजा छत्रपती shivaji maharaj यांना मानाचा मुजरा.